विद्यार्थ्याला सांगते, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. जर का तुला विद्या प्राप्त करायची असेल तर तुझ्याजवळ प्रणिपात म्हणजे नम्रता, परिप्रश्न म्हणजे जिज्ञासा आणि सेवा या तीन गोष्टी असल्याच पाहिजे. नम्रतेशिवाय ज्ञान मिळत नाही, मिळाले तर टिकत नाही आणि टिकले तर शोभत नाही. आणि याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नगरकर सर. उपस्थित मान्यवर, अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. मी वैदेही परमेश्वर सदार. मी इयत्ता 7वी डची विद्यार्थिनी आहे. आज या ठिकाणी मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी तुम्ही सर्वांनी दिली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभारी आहे. सर्वप्रथम ज्यांनी 18 कलागुण कौशल्य या स्पर्धांची सुरुवात केली त्या नगरकर सरांचे मी मनपूर्वक धन्यवाद करू इच्छिते. 2022-23 या शैक्षणिक वर्षामध्ये 18 कलागुण कौशल्य ही संकल्पना माझ्या विद्यार्थी दशेतील आयुष्याला कलाटणी देऊन गेली. 18 कलागुण कौशल्य या स्पर्धेमुळे माझ्यातील कलांना वाव मिळाला आणि माझ्यातील आत्मविश्वास वाढला. आजही मी प्रत्येक स्पर्धेमध्ये उत्साहाने भाग घेत आहे. आजही या स्पर्धेमुळेच भारतीय संस्कृती, पर्यावरणाविषयी जागरूकता याचे महत्त्व माझ्या मनात अधिकच वाढत आहे. जसे की हस्तकौशल्य स्पर्धा. हस्तकौशल्य स्पर्धेमुळे मला पुनर्वापराचे महत्त्व कळाले. माझ्या घरात अन्न असो, पाणी असो, वस्त्र असो अथवा एखादी वस्तू असो, एकही गोष्ट व्यर्थ जात नाही. माझ्या घरात तुटलेली आरशाचे फ्रेम असो अथवा कोणतीही गोष्ट, मी एकही गोष्ट फेकून देत नाही. याच गोष्टीमुळे टाकाऊपासून टिकाऊ होऊ शकतो या गोष्टीची मला जाणीव झाली आणि इथूनच माझ्या मनात निसर्गाप्रती प्रेम जागृत झालं. अशा कित्येक स्पर्धा आहेत की ज्या स्पर्धांमुळे माझा विकास अधिकाधिक होत आहे. जसे की पाढे पाठांतर, स्पेलिंग पाठांतर स्पर्धा. असे आहे की जितके जास्त पाढे पाठ असतील तितके आपले गणित पक्के होत जाणार आणि या स्पर्धेमुळे माझ्यातील गणितीय क्षमता किती आहे हे मला उमगत आहे. इंग्रजी ही भाषा जागतिक स्तरावर बोलली जाणारी भाषा आहे आणि या भाषेचा मुख्य स्रोत म्हणजे शब्दसंपदा आणि ही शब्दसंपदा वाढण्यासाठी स्पेलिंग पाठांतर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि या स्पर्धेमुळे माझी इंग्रजी शब्दसंपदा सुद्धा वाढली. 18 कलागुण कौशल्य या स्पर्धांमागचा खऱ्या अर्थाने मला हेतू कळाला. नगरकर सरांनी एक शिक्षक, एक मुख्याध्यापक म्हणून आम्हा विद्यार्थ्यांचा किती बारकाईने विचार केला आहे हे मला कळाले. मी प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपले प्रत्येकाने या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपले कलागुण विकसित करावे हा या स्पर्धांमागचा मुख्य उद्देश आहे. 18 कलागुण या स्पर्धांमुळे माझ्यातील नम्रता, आत्मविश्वास वृद्धिंगत होत आहे. मी खूप भाग्यवान आहे की मी अभिनवची विद्यार्थिनी आहे.
स्पर्धांमुळे मला हार जीत या गोष्टींची सवय लागली आणि त्यामुळे माझ्यामध्ये एक वेगळा सकारात्मक दृष्टिकोन जागृत झाला. मी कितीही उच्च पदावर गेले तरी अभिनवतील शिक्षक, अभिनवतील स्पर्धा, नगरकर सर यांना कधीही विसरणार नाही. शेवटी दोन ओळी सरांसाठी. अपूर्णाला पूर्ण करणाऱ्या, अपूर्णाला पूर्ण करणाऱ्या, शब्दांनी ज्ञान वाढविणाऱ्या, जगण्यातून जीवन घडविणाऱ्या, जगण्याचे मूल्य शिकविणाऱ्या ज्ञानरूपी अशा नगरकर सरांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. धन्यवाद.